जय भीम. मी विजय निलंगेकर, सम्यक न्यूज लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. आजच्या सम्यक घडामोडी. विश्वरत्न बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकर यांची एकशे सव्वीसवी जयंती उत्साहात प्रारंभ. सकाळी सात वाजता महापौर यांनी केले अभिवादन. पहाटेपासूनच बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात अनुयायांची अभिवादनासाठी रांगाच रांगा. भीमजयंती दिनी सम्यक न्यूज लाईव्ह या वेबचे ॲडव्होकेट ईश्वर जोंधळे यांच्या हस्ते लोकार्पण. महिलांनी मोटरसायकल रॅली काढून केले अभिवादन आणि ब्लू पॅन्थर सेनेच्या वतीने संविधान पुस्तिकेचे मोफत वितरण. आता बातमी विस्ताराने. विश्वरत्न बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकर यांची एकशे सव्वीसवी जयंती उत्साहात प्रारंभ झाली असून सकाळी सात वाजल्यापासून पुतळा परिसरात अनुयायांनी केली गर्दी. सात वाजता शासकीय अभिवादन महापौर श्रीमती शैलजा स्वामी यांनी केले. यावेळी आयुक्त समीर उन्हाळे, नगरसेविका करुणा जमदाडे, किशोर भवरे यांची उपस्थिती होती.
Ideal Institute of Biology, leader in biology.
विश्वरत्न बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकर यांची जयंती निमित्ताने संपूर्ण देश हर्षोल्लासात असून नांदेड जिल्ह्यातील अनुयायांनी सकाळपासूनच येथील पुतळा परिसरात येथील पुतळा परिसरात अभिवादन करण्यासाठी लाखोच्या संख्येने उपस्थित होते. सकाळीच शासकीय अभिवादन महापौर श्रीमती शैलजा स्वामी यांनी केले, तर अकरा वाजता भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने पंचशील व निळ्या ध्वजाचे ध्वजारोहण केले. सकाळपासूनच जवळजवळ दोन किलोमीटरपर्यंत महिला, पुरुष, वृद्ध व अबलांनी रांगा लावून अभिवादन केले. शहरातील तीनशे बौद्ध महिलांनी डोक्यावर निळा फेटा बांधून मोटरसायकल रॅली काढून अभिवादन केले. तर ब्ल्यू पॅन्थर सेनेच्या वतीने संविधान या पुस्तिकेचे मोफत वितरण मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक शिनगारे यांच्या हस्ते करण्यात आले. शहरातील रमामाता हाऊसिंग सोसायटी येथे निळ्या ध्वजाचे ध्वजारोहण व वंदना घेण्यात आली.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि.
तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथेही निळ्या ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. सकाळीच पोलीस अधीक्षक संजय एनपुरे, मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक शिनगारे यांच्यासह विविध पक्षाचे नेते, कार्यकर्ते यांनी पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले.
आज चौदा एप्रिल रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती सर्वत्र जगामध्ये मोठ्या उत्साहाने आणि जल्लोषाने साजरी होत आहे. नांदेड जिल्ह्यात सुद्धा या पद्धतीने खूप उत्साहामध्ये ही जयंतीचे कार्यक्रम सकाळपासूनच सुरुवात झालेले आहेत. सर्व तर सर्व जाती धर्माच्या सर्व बंधूंना या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या जयंतीच्या शुभेच्छा मी या ठिकाणी देतो. आज ज्या काही निघणाऱ्या मिरवणुका आहेत, फोटो प्रतिमाचे कार्यक्रम आहेत, पुतळ्यांचं हार आणि गुच्छ घालून त्यांचा सन्मान वाढवण्याचे जे काही कार्यक्रम आहेत तर ते गावागावामध्ये आणि शहरामध्ये विविध ठिकाणी साजरे केले जात आहेत. याच्यामध्ये जे काही सर्व समाजाचे लोक या जयंतीत सामील झालेले आहेत, या सर्व लोकांना माझं आवाहन आहे की खूप शांततेने, पोलिसांच्या सहकार्याने, शिस्तीने आणि संयमाने ही जयंती आपण सर्वांनी उत्साहात साजरी करावी.
क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि ज्ञानभास्कर विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त तमाम बांधवांना माझ्या शुभेच्छा आहेत.
नांदेड येथील शासकीय महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी मिरवणुकीत आलेल्या अनुयायांना मोफत तपासणी केली असून त्यांना औषधही मोफत दिलेली आहेत.
जयंती निमित्त आमच्या इथं आमचं college doctor Shankarrao Chavan government medical college तर्फे इथं मोफत रुग्ण तपासणी आणि मोफत औषध वाटप चालू आहे. तरी जास्तीत जास्त रुग्णांनी याचा हे घ्यावं आम्ही विनंती करतो.
सर्वांना सप्रेम जय भीम. डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय विष्णुपुरी नांदेडतर्फे दामा म्हणजेच डॉक्टर आंबेडकर मेडिकल असोसिएशनतर्फे दरवर्षीप्रमाणे चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त यावर्षीही आम्ही हेल्थ कॅम्प आयोजित केला आहे. या ठिकाणी रुग्णांना मोफत तपासणी आणि मोफत औषधोपचार आम्ही या ठिकाणी करत आहोत. जवळपास एकोणीसशे सत्त्याण्णव पासून ही परंपरा आहे आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण याचं आयोजन करण्यात आलं आहे. सर्व रुग्णांना आवाहन करण्यात आलं आहे की त्यांनी याचा त्याचा लाभ घ्यावा. जय भीम. एकूण आमचे शंभरची स्ट्रेंथ आहे. त्याच्यामध्ये faculty, M B B S students, interns आणि स्पेशालिस्ट डॉक्टर पण आहेत.